पंचशील ग्रुपचे अतुल चोरडिया यांनी शेतकरी कुटुंबाची जमीन बळकावली. खराडीतील चौधरी कुटुंबीयांनी पत्रकार परिषद घेऊन केला आरोप. पुण्यातील नामांकित बांधकाम व्यावसायिक तसेच पंचशील ग्रुपचे अतुल चोरडिया यांनी खराडी येथील शेतकरी असलेल्या चौधरी कुटुंबाची शेती बळकावल्याने हवालदिल झालेल्या चौधरी कुटुंबाने नुकतीच श्रमिक पत्रकार भवन येथे पत्रकार परिषदेत त्यांची कैफियत मांडली. या प्रसंगी शेतकरी राजाभाऊ चौधरी, सौरभ चौधरी, शुभम चौधरी, सुनील चौधरी हे उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना राजाभाऊ चौधरी म्हणाले की, आमच्या कुटुंबाची वडिलोपार्जित असणाऱ्या जमिनीवर आमचे ताबे वहिवाटीत अनेक वर्षांपासून आहे. सदर जमीन बळकावण्यासाठी चोरडिया यांनी गुंडांचा व पोलिसांचा वापर करून जागा बळकावली आहे. सदरील जागेत चोरडिया यांनी त्यांचे गुंडे पाठवून वेळोवेळी ते दमदाटे करून जीवे मारण्याची धमकी देतात. तसेच पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेऊन देखील त्यांनी कोणतीही मदत केली नाही. ते पुढे म्हणाले की, न्यायालयात वादविवाद चालू असताना सुभाष बाबूलाल मुथ्था यांनी खोट्या सह्या, खोट्या झोन दाखल याचा वापर करून 2005 साली कोर्ट कमिशन यांची दिशाभूल करून खरेदीखत केले. त्यानंतर 2023 साली डेलस्टार इस्टेट कंपनी प्रणालीतर्फे अधिकृत स्वाक्षरीकरिता आदित्य बन्सल माखीजाला त्यावेळी मुथ्था व डेलस्टार यांनी संगनमत करून मूळ खरेदीखतातील चतुःसीमा बदली करून खरेदीखत केले. त्यानंतर त्यांनी प्लॉटवर येऊन आमचे ताबे वहिवाटीत असलेल्या जागेत गुंडांची घुसण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर चंदननगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व इतर यांनी कागदपत्राची कोणतीही शहानिशा न करता आमच्यावर गुन्हे दाखल केले. आमच्या जागेत जे गुंडे आले होते त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अशी आम्ही विनंती केली तरी देखील त्यांनी आमची तक्रार घेतली नाही.
प्रकरण सांगायचं म्हणलं तर पोलिसांना हाताशी धरून अतुल चोरडिया हे आमच्या जागेचा ताबा घेण्याचा प्रयत्न करते ते आणि आजतागायत आमच्या जागेवरती त्यांनी गुंड ठेवलेली आहेत आणि त्याचा काहीच पुरावा, पाठपुरावा किंवा काय पोलीस किंवा आमची दखल घेत नाही कशाच बाबतीमध्ये. तर आणि आम्ही पोलिसांना पेपर वगैरे सगळं दाखवलेलं आहे, सगळं त्यात आम्ही CPला अमितेश कुमार साहेब जे आहेत त्यांना दाखवले, ॲडिशनल CP Manoj Patil त्यांना दाखवले, विमानतळ पोलीस स्टेशनचे PI Anandrao Khobre त्यांनाही दिलेले आहेत. त्याच्यानंतर मुंढवा पोलीस स्टेशनचे PI Mahesh Balkotgi त्यांनाही दिलेत आणि चंदनगर पोलीस स्टेशनचे PI Manisha Patil madam त्यांनाही दिले. आणि पंडित रेजितवाड जे आहेत तर तेही आम्हाला म्हणजे आमच्यावर प्रेशर आणते ते, म्हणजे पूर्ण पोलीस प्रशासनाचं पावर ताकद आमच्यावर लावते ते आणि आम्हाला एवढं प्रेशराईज करते ते ना की आम्हाला नाही ते लोक म्हणतात की आता तुम्ही जेलमध्ये जाणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे. म्हणजे आमची काही चूक नसताना आणि आमची क्रॉस कंप्लेंट उलट हातबळाचं ताकद यूज करून ती लोकं यूज करते ते. आम्ही तर आमचे कुटुंबच थांबलेले आहे, आम्ही किंवा कोणती गुंड मागवली नाही किंवा आमचे बाहेरचे मित्र परिवार कुणालाच नाही. आमच्या उलट त्यांचीच लोकं जी की कोथरूडवरनं येतात काही सगळी, मी तुम्हाला जर फुटेज दाखवले ना, मी CCTV footage तुम्हाला प्रूफ देईलच नंतर, त्याच्यात पूर्णपणे दिसतंय की ही गुंड प्रवृत्तीची माणसं आहे सगळं. आणि त्यांचे रेकॉर्ड जर काढले ना, त्यांच्यावर 5-5 6-6 गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती, त्या लोकांवरती. हे सगळं सांगूनही पोलिसांना आम्ही हे केलेलं आहे की रात्री अपरात्री काय झालं, कारण की आता आम्हाला तर तिथं आमचं जागेचं संरक्षण करणं भाग आहे. रात्री अपरात्री काय झालं, कारण की ती 7-8 लोकं असतात तिथं, त्यांनी तंबू ठोकून बसलेली आहेत बरं का, खाणं पिणं सगळं तिथं आहे त्यांचं 24 तासमध्ये, त्यांना सगळं तिथल्या जागेवर आहे त्यांचं. उद्या जर तिथं जाऊन काही नशा पाणी करतात, उद्या जर गांजा वगैरे काही वाढतात ते तिथं जर तुम्ही चौकशी येऊन केली तर सगळंच करतात ते. तिथं येऊन जर त्यांनी नशेच्या ह्याच्यात किंवा रागाच्या ह्याच्यात आमच्यावर जर काही केलं तर पोलिसांनी काय केलं पाहिजे? आम्ही तेच सांगतोय पोलिसांना की बाबा तुम्ही आम्हाला 185 नोटीस द्या दोन्ही पार्टींना आणि तिथं जागेवर ऑन स्पॉटचा पंचनामा करा, हाय त्या परिस्थितीत ठेवा, आम्ही पण जाणार नाही, त्यांना पण जाऊन देऊ नका, न्यायालयात पाठवा ही गोष्ट. जे न्यायालय म्हणेल ना त्याला आम्ही मान्य आहे, पण त्याला पण पोलीस लोक नाही म्हणतात ते, कारण की त्यांनाही माहिती आहे की न्यायालयात जर गेलं तर ही लोकं फसणार आहेत. त्याच्यामुळे ह्यांनी काय केलेलं आहे, पूर्ण रॅकेट आहे यांचं, म्हणजे खालून ते वरपर्यंत सगळ्यांनी पैसे खाल्लेले आहेत अतुल चोरडियाकडून. पैसे खाऊन आमच्यावर म्हणजे एवढे जोर जबरदस्ती चालू आहे ना की त्यांना कसल्याही परिस्थितीत आमची जागा त्यांना ताब्यात पाहिजे नाही, बस त्यांचं एवढंच चालू आहे ना. आम्ही त्यांच्या लोकांना विचारपूस केली ना की बाबा काय कसं काय, तीच आम्हाला सांगतात की तुम्हाला फटके आहेत एक दिवशी, डायरेक्ट म्हणतात फटके आहेत तुम्हाला एक दिवशी, असे म्हणतात आम्हाला. म्हणजे आता पोलिसांना आम्ही हेही सांगितलं की जर आमच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर तुम्ही काय करणार, नंतर येऊन काय फायदा नाही म्हटलं. कारण की आणि स्टार्टिंग ऑफ the डेपासून ते आत्तापर्यंत 112ला जेव्हा जेव्हा फोन केलाय ना कधीच लोक आलेले नाहीत, आल्यात तर कधी 24 तासानंतर आलेले आहेत, 24 तासानंतर ऑन स्पॉट काय झालंय कधीच नाही आलेले. आम्ही
कोणत्या कोणत्या पोलीस स्टेशनच्या?
पोलीस स्टेशनच्या मॅडम अशा आहेत की ते म्हणतात की मला यातलं काही कळत नाही जमिनीच्या मॅटरमधलं, बरं का, तर तुम्हाला कळत नाही तर मग तुम्ही त्या खुर्चीवर बसलायच का, हां, तुम्हाला जर न्याय देता येत नाही तर. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की मग आम्ही तर त्याच दिवशी आम्ही सिपिंगकडे गेलो होतो, पण सिपिंगकडे काय आलं आम्हाला इकडं त्यांनी काय केलं, त्यांना कळालं आम्ही सिपिंगपाशी बसलेलो, कोणाला तरी फोन आला असेल तर त्यांनी काय केलं आम्हाला तिकडनं फोन केला की तुम्ही आत्ताच्या आत्ता चंदनगर पोलीस स्टेशनला आहे. तर आम्ही चंदनगर पोलीस स्टेशनला आलो, आम्हाला बसून ठेवलं बरं का, आम्हाला काही विचारलं नाही. त्याच्यानंतर इथं विमानतळ पोलीस स्टेशनला मीटिंग झाली मगर साहेबांपाशी DCP, त्यांना पूर्ण प्रकरण कळालं. त्यांनी हां, आणि अश्विन राख मॅडम पण होत्या, ACP आहेत ते, तर त्यांना पण सगळं प्रकरण कळालं. त्यांनी काय केलं की ते म्हणले भांडणं तंडणं नको व्हायला प्लॉटवरती, तुम्ही एक काम करा, मॅडमला PI मॅडमला सांगितलं मनीषा पाटीलला की तुम्ही 185 नोटीस दोघांना बजवा आणि तुम्ही पुन्हा स्पॉट पंचनामा करून नोटीस बजवून हे करून टाका आणि तुम्ही न्यायालयात जावा, एवढं सांगितलं. पण ते त्या दिवशी आम्ही मग मान्य केलं की ठीक आहे बाबा, भांडणं तंडणं नको, आपल्या आपल्या न्यायालयातून न्याय भेटेल.